ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की अर्णवने ईश्वरीला बोलून घेतलेलं असतं. मग कधी भेटायला येतेस तू मला, असं तो तिला म्हणत असतो. कारण अंजलीताई प्रेग्नेंट आहे आणि तिच्यासाठी तो भेटायला ये. ॲक्च्युली यालाच भेटायचं असतं, परंतु तो तिचं नाव पुढे करतो. आता ईश्वरीने त्याला फोन केलेला असतो की सर, तुम्ही कोणत्या तरी माणसाला माझ्याकडे ऑर्डर घेण्यासाठी सांगितलं का, हे कन्फर्म करायचं होतं म्हणून मी तुम्हाला फोन लावला आहे. अर्णव म्हणतो, अगं पण तू आज भेटायला येणार होतीस ना मला. तो म्हणतो, मला नाही, अंजलीताईला तू आज भेटायला येणार होती ना. ईश्वरी म्हणते, सर हे काय विषय आहे का, मी येईल ना नंतर. अर्णव म्हणतो, अगं पण तू आजची अपॉइंटमेंट दिली होती, मी थांबलो आहे तुझ्यासाठी, ताई इथं वाट बघते. हे विषय चेंज करतो आणि म्हणतो, ताई तुझी वाट बघते. असं म्हणल्यानंतर ईश्वरी म्हणते ठीक आहे. अर्णव म्हणतो, येऊनच भांड, असं फोनवरती नको भांडू तू. इकडे आपल्याला पाहायला भेटते की अर्णवने आता एका माणसाला क्लाउड किचनसाठी ॲडव्हान्स दिलेला असतो आणि तो म्हणतो की काय मग वहिनी साहेबांसाठी.